नमस्कार द्राक्ष बागायतदार शेतकरी बंधूंनो, प्रणिल ग्रुप ऑफ कंपनीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भोसेपाटी या गावामध्ये आलेलो आहे. यांना आपण किंग star सजेस्ट केलं होतं, तर त्यांनी हे वापरलं, तर त्यांच्याकडून आपण त्यांचे रिझल्ट ऐकून घेऊया.
किंग star वापरल्यामुळे खालील अन्नद्रव्य अपटेक झाले, एक समान गर, एक समान शुगर आणि ममिफिकेशन कमी होण्यास मदत झाली. आणि हे पाहू शकता कसं काय आहे.
इकडं दाखवा दोन तीन. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सचिन पवार, गाव भोसे, तालुका पंढरपूर, मोबाईल नंबर 9970815810.